पोलिसांची वर्दी देण्यासाठी अलार्म तर बालबालांसाठी गुप्त पळवाट. मीरा रोडमधील केम छो ऑर्केस्ट्रा बारवर पोलिसांची धाड. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मीरा रोड येथून एक अतिशय खळबळजनक बातमी समोर आली आहे. मीरा रोड महामार्गावरील केम छो या ऑर्केस्ट्रा बारवर धाड टाकत पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. धाडीत पोलिसांच्या छाप्याची वर्दी देण्यासाठी चक्क अलार्म आणि बारबालांना लपण्यासाठी गुप्त खोलीसह तेथून पळण्यासाठी वाट केल्याचं वास्तव समोर आलेलं आहे. आणि पुढे आलेल्या माहितीनुसार मुंबई अहमदाबाद महामार्गावर असणाऱ्या लता मंगेशकर पालिका नाट्यगृहाजवळ केम छो नामक हा ऑर्केस्ट्रा बार आहे. या ठिकाणी बारबाला या अश्लील नृत्य करत असल्याने पोलीस पथकाने अचानक छापा टाकत कारवाई केली, ज्यामध्ये मेकअप रूमच्या मागील पार्टिशन लगत गुप्त दरवाजा आढळून आला आणि यानंतर पोलिसांनी चावीने हे दार उघडले असता मागे अरुंद बोर्ड दिसून आला. या ठिकाणी 11 बारबाला लपलेल्या आढळल्या, तर येथून मागच्या बाजूने पळून जाण्यासाठी वाट केलेली होती. मात्र पोलिसांनी बाहेरून देखील नाकाबंदी केल्याने त्यांना पळून जाण्यात यश आलं नाही. ऑर्केस्ट्रा बारमध्ये केलेली ही युक्ती आणि छुप्या पद्धतीने सुरू असलेलं हे कृत्य बघून सगळेच आश्चर्य व्यक्त करत आहेत, तर पोलीस या घटनेचा अधिक तपास करत आहेत. Bureau report, SBN Marathi, Mira road.